जमिनीची नोंद लावण्यासाठी चाळीस हजार रुपयांची लाच घेताना मंडल अधिकारी राजेंद्र वाघमारे याला अँटी करप्शन ब्युरोने रंगेहात पकडलं आहे.
तक्रारदार यांनी विक्री केलेल्या जमिनीची नोंद संबंधित तलाठी यांनी धरल्यानंतर ती नोंद मंजुरीकरिता मंडल अधिकारी वाघमारे याच्याकडे पाठवली होती. त्याने ही नोंद फेटाळली असल्याचे सांगून नोंद मंजूर करण्यासाठी मंडल अधिकारी वाघमारे हे पन्नास हजार रुपयांच्या लाचेची मागणी करत असल्याची तक्रार तक्रारदार यांनी दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांच्याकडे दिली होती. यातील तक्रारदाराने दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने पुणे पथकाने दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लाच मागणी पडताळणी अंतर्गत कारवाई केली असता पडताळणीमध्ये आलोसे यांनी तक्रारदार यांच्याकडे तक्रारदाराने विक्री केलेल्या जमिनीची नोंद मंजूर करण्यासाठी पन्नास हजार रुपये लाच मागणी करून तडजोडी अंती चाळीस हजार रुपयाची लाच मागणी केल्याचे निष्पन्न झाले. लाच मागणी प्रकरणी पडताळणी केल्यानंतर गुरुवारी सापळा रचण्यात आला. दरम्यान यातील आरोपी लोकसेवक राजेंद्र वाघमारे, मंडलाधिकारी करकंब, तालुका पंढरपूर यांनी रायगड भवन तहसीलदार कार्यालयाच्या पाठीमागे पंढरपूर येथे तक्रारदाराकडून साडेचार वाजण्याच्या सुमारास चाळीस हजार रुपयांची लाच स्वीकारली असता रंगेहात पकडण्यात आले. त्याच्याविरुद्ध पंढरपूर शहर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण येथे गुन्हा दाखल करण्यात आला.